मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यामुळे तसेच आगामी होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासात्मक परिवर्तन होण्यासाठी व इगतपुरी शहराचा कायापालट होण्यासाठी आता शिवसेनेत प्रवेश मिळवण्यासाठी तरुण वर्ग इच्छुक आहेत. इगतपुरी शहरातही तरुण वर्ग शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार, भाऊसाहेब चौधरी, शिवसेना उपनेते तथा संपर्क प्रमुख विजय आप्पा करंजकर यांच्या आदेशाने, उपजिल्हा प्रमुख मोहन बर्रे, शिवसेना शहर प्रमुख भूषण जाधव, माजी नगरसेवक तथा इगतपुरी संपर्क प्रमुख दिनेश कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरी वाहतूक सेना अध्यक्षपदी आकाश शेलार, इगतपुरी कामगार सेना प्रमुख धनराज परदेशी, इगतपुरी व्यापारी आघाडी प्रमुख रुपेश भुतडा, वाहतूक सेना इगतपुरी उपाध्यक्ष दीपक रव्हाने, युवा सेना उपशहराध्यक्ष राहुल सद्गुरू, OBC आघाडी शहर उपाध्यक्ष महेश कुंडगर, व्यापारी आघाडी इगतपुरी सचिव संतोष बजाज, तर युवा सेना इगतपुरी सरचिटणीसपदी कुणाल बोडके यांची निवड करण्यात आली. त्यांच्या नियुक्तीचे पत्र त्यांना शहर प्रमुख भूषण जाधव व माजी नगरसेवक तथा इगतपुरी संपर्क प्रमुख दिनेश कोळेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. त्यांच्यावर पक्षाची विचारधारा, ध्येयधोरणे तळागाळात पोहोचवण्याची आणि पक्षवाढीची जबाबदारी सोपवण्यात आली असून त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.